Brought to you by Tecno Camon thirty series.
आणि जनतेनं लादलेल्या उमेदवारांचं काय होतं हे सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात दाखवून दिले. नाही, काही लोकांनी हिप्नोटाईज केलं होतं पक्षाच्या वरिष्ठ नेते मंडळींना.
माढा लोकसभा मतदारसंघाचे विजयी उमेदवार Dhairysheel Mohite Patil आहेत आपल्यासोबत. भैयासाहेब, पहिली प्रतिक्रिया काय?
हा विजय madha lok sabha मतदारसंघातील जनतेचा आहे, कारण का मी जनतेनं मला उभं केलं होतं आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, उद्धव ठाकरे शिवसेना आणि काँग्रेस आहे, या सर्व कार्यकर्त्यांच्या कष्टामुळं आदरणीय पवारसाहेब आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि राहुल गांधी यांच्यावर विश्वास असलेल्या कार्यकर्त्यांनी पळाले रात्रंदिवस आणि माझ्या कुटुंबातल्या सगळ्या लोकांनी नियोजन केलं. त्याच पद्धतीनं आमदार ना माजी आमदार नारायण पाटील, बाबासाहेब देशमुख, प्रभाकर देशमुख, अनिल देसाई, त्याच पद्धतीनं रणजित देशमुख खटावचे, गुदगे, नंदू मोरे, इकडं फलटणमध्ये रामराजे साहेब आहेत, संजू बाबा आहेत, पिटू बाबा आहेत, या सगळ्यांनी झटून काम केल्यामुळं आणि माझ्या कुटुंबातील व्यक्तींनी पण सगळ्या झटून काम केल्यामुळं हा विजय मिळ झालेला आहे. आणि जनतेचा जो रोष होता लादण्याच्या प्रकारावरती, लादण्याचा जो प्रकार उमेदवार केला गेला, कारण का सगळ्यांनीच ह्या गोष्टी सांगितल्या होत्या की ही नाही आहे, उमेदवार जनतेत मिसळलेला नाही, कामं काही केलेली नाहीत लोकांची, तर हे उमेदवार देऊ नका अशी मागणी होती. आणि दुर्दैव असं आहे की गडकरी साहेबांसारख्या ॲक्टिव्ह व्यक्ती ज्यांनी देशात कसलंही राजकारण न करता येईल त्या खासदारांचं, लोकप्रतिनिधींचे प्रश्न मार्गी लावले केंद्र शासनाच्या माध्यमातून, त्यांचं नाव चौथ्या यादीत जाहीर होते आणि निष्क्रिय लोकांचं नाव पहिल्या यादीत जाहीर होते. हे जनतेला आवडलेलं नाही आहे आणि जनतेनं लादलेल्या उमेदवारांचं काय होतं हे सोलापूर आणि madha lok sabha मतदारसंघात दाखवून दिलेलं आहे.
युगो युगो आडवा आला का? म्हणजे तुम्हाला उमेदवारी द्यायची नाही असा एक युगो होता, एक निवडणुकीतून दिसलं, तो आडवा आला आणि त्यामुळं माढाही गेला आणि सोलापूरही गेला, असं एक चित्र आहे.
नाही, काही लोकांनी हिप्नोटाईज केलं होतं पक्षाच्या वरिष्ठ नेते मंडळींना आणि हिप्नोटाईज करून ते हिप्नोटायझेशन काही आज नव्हतं चाललेलं, गेले चार वर्ष झालं चाललेलं होतं. त्यामुळे त्या कोशातूनच वरिष्ठ लोक आली नाहीत. आणि तेच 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 सांगितल्यावर माणूस तर विश्वास ठेवतो त्या गोष्टीवरती. तसं घडलं असावं असं माझं मत आहे आणि त्यामुळं त्यांना दिली आणि एक खोटं चित्र रंगवलं आणि जनतेने त्याला उत्तर दिलेलं आहे.
काल तुम्ही जो विजयाचं गणित सांगितलं होतं, एवढं लीड मिळेल आणि फलटणचं देखील तुम्ही बोलला होता, तंतोतंत खरं होताना दिसतंय. कसं हे गणित एवढं बसवलं, एवढं म्हणजे प्रतिकूल परिस्थिती असताना?
नाही, प्रतिकूल परिस्थिती आमची नव्हतीच. समोरच्यांनी त्यांचं लय भारी चित्र आहे असं रंगवलेलं होतं. आमच्यावर जनता होती. पहिल्या दिवसापासून सांगत होतो की शरद पवार साहेब आदरणीय विजयसिंह मोहिते पाटलांना मानणारी जनता आहे. ग्राउंडवर गेलेली लोक आहेत, ग्राउंडच्या लोकांची नाळ असलेली लोक आहेत, त्यामुळं हा विजय झालेला आहे.
धन्यवाद. Mumbai तकसाठी नितीन शिंदे, सोलापूर.